एकंदरीतच आता मराठा आंदोलन परतल्यानंतर वेगवेगळे आरोप होऊ लागलेले आहेत. विशेषतः मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सरकारने केलेलं आहे, हा पहिला आरोप आहे. दुसरा एक महत्वाचा आरोप होतो की ओबीसींना एकंदरीत भडकवण्याचं काम केलं जात आहे. तिसरी महत्वाची गोष्ट की सरकारकडून पुन्हा एकदा मराठ्यांची फसवणूक होणार आहे, असंही एकंदरीत म्हटलं जातं. काय?
खोटा नरेटिव्ह पसरवण्याची सवय लागलेले जे विरोधक आहेत त्यांना पुन्हा एकदा असं वाटतंय की जो मराठा समाज मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखाली आदरणीय Devendra Fadnavis साहेबांनी त्यांच्या सर्व समस्या विचारात घेऊन त्या सोडून परत जो पाठवला आहे, आमच्या विरोधकांना असं वाटतंय की काही लोकांना हाताशी धरून जसा त्यांनी लोकसभा निवडणुकीत खोटा नरेटिव्ह पसरवला होता तसा मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये खोटा नरेटिव्ह पसरवून आपण मराठा समाजाला अस्वस्थ करण्यामध्ये यशस्वी ठरू असं या लोकांना वाटतंय. पहिल्या दिवशी मी एक भूमिका मांडली होती आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला मराठा समाज अडचणीत आला, EWSच्या वेळेला आमची मुलं ट्रान्झिटमध्ये होती, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाचा आमच्या लोकांचा नियुक्तीचा प्रश्न होता, सगळे प्रश्न माननीय Devendra Fadnavis साहेबांनी सोडवले आणि म्हणून आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. आता जाताना सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही आमच्या मागण्या मान्य केल्या, तुमचं आमचं वैर संपलं. अर्थात ते नव्हतंच म्हणा, समाज म्हणून फडणवीस साहेबांनी कायम मराठ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका घेतली. कुठल्याही पद्धतीनं आपण यशस्वी ठरत नाही म्हटल्यानंतर आता समाधानानं परतलेला समाज अस्वस्थ व्हावा याकरता हा खोटा नरेटिव्ह समाजामध्ये पसरवला जातोय की तोंडाला पानं पुसली. मला या लोकांना इतकंच सांगायचं आहे की विकासाच्या मुद्द्यावरती तुमचे मुद्दे घेऊन तुम्ही लढा, आमच्या मराठा समाजाला अस्वस्थ करून येत्या निवडणुकांमध्ये आपल्या पदरात काही पडतंय का याची पडताळणी करणं बंद करा. मराठ्यांनी मराठ्यांसारखं लढलं, ते थेट आले, निधडा छातीनं लढले आणि विजयी होऊन गेले. या मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही शिखंडीसारखे लढू नका. मराठ्यांचं नाव वापरून मैदानात येऊन लढा, मराठ्यांचं नाव वापरून अशा पद्धतीनं खोटा नरेटिव्ह पसरवू नका. Thank you दादा.